माडा. ए, ए मार उडी चल. ए, ए, आता ए, कोणता आहे?
तो गाईस, कुंभमेळा निघाला समजा नाही यावाला ते बघा आता वाशीची खाली नाही उडी मारायला. हॅलो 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 हॅलो. हॅलो. गाईस, तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir Vlogs या युट्यूब चॅनलवरती. तर गाईज, आज आहे रंगपंचमी ना. आमच्या या पुलां जाताना उड्या मारा, उड्या उड्या मारताना सगळं एन्जॉय करताना पार्टी वगैरे सगळं काही असतं. तर आपल्यासोबत आज आहे मराठा वॉरियर्स ग्रुप. बघा मागे सगळ्यांना. तर बघा, आता आपण सध्या जुने पुलाकडे आहो वाशीचे. आता आपण तिथं पिलरवर बसू आणि सगळं एन्जॉयमेंट करायला सुरुवात करू, पार्टी वगैरे.
हा कोण आहे? हा कोण आहे?
हा जेठालाल.
जेठालाल 45 45 रोहित.
विचार नाही. तर गाईज, सर्वप्रथम तुम्हाला होलीच्या व धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा आणि
शुभेच्छा देताना बघा तुम्ही कुठे आहेत, मिडल ऑफ the ocean. ही आमची वाशी गावची खाडी.
तुम्हाला काय ऐका नाही, हे आला ग्रुप मधून काढा.
काचा! ए, नाच पेढी.
गाईज, आता आम्ही आलो ट्रेनच्या ब्रिजच्या खाली आणि बघा किती पब्लिक आले, बँड बिंड वाजतात.
पंकज.
ए! ए! साऊंड आहे. ओय, सगळा युट्यूब यायला. ए, काय रे?
तर मित्रांनो, हा आहे करण ब्लड सॅम्पल वाला आणि आज पिले भांग.
भांग पिले, भांग पिले, भांग पिले.
हा आहे केने जाऊ तर जावई.
शीट अख्खा ब्रिज भरलेला आहे.
ते मी नंतर बोलत, तू काढ काढ कर.
किती? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि हा 15वा पिल्लर आम्हाला खाली भेटलाय. म्हणजे समजून जावा किती गर्दी आहे. काय बोलशील बाब्या?
खूप गर्दी आहे. आम्ही जेठाचे मुलं.
गजीने रे गर्दी. चल वरती उडी मारता. अरे जा ना भाई, बोट थांबवायचे आहे. धवल धवल धवल. तावंजले भाई, तावंजले.
सोललंय परत सोललंय.
दरवर्षी चालताय हो. अरे उडी मार.
लागल तो किती.
हे काय ला
अरे तुला बोललो अगोदरच स्लो कर.
कॅप्टन प्रथमेश, Captain Prathamesh.
भाई? Captain Prathamesh, आमच्या बोटचा कॅप्टन प्रथमेश, कॅप्टन रोहित शर्मा सारखा आमचा बोट लोड कर पार.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy.
सामान सामान दे, सामान दे, चल.
नंतर न्यायला येतो.
थांब भाई, बोट दाखवू दे. चला, सामान पार्सल झालेलं आहे सगळा भाई युट्यूब येईल.
अरे भांगवाला माणूस काय चाललंय?
ए भांग बनवा.
प्रॅक्टिस कमी म्हणून बोलतो, आशिष सोबत राहू नकोस.
हे चल, आहे जे, आहे जे.
साखर 1 किलो साखर.
हे.
1 किलो साखर.
पाव किलो साखर, पाव किलो,
आम्ही घाण करत नाही. ए ठेव रे भाई, आपला घाण करायची ना समुद्रामध्ये.
ईशान.
पाव किलो साखर.
हे दे, पाणी दे.
थोडं पाणी घ्या.
ओके.
थोडासा चाशणी बनवायची आहे साखरेची.
चमच्यानी घातला जरा.
गॅस कितीवर ठेवायचा आहे?
गॅस.
लो.
पूर्ण त्याचं पाणी करा साखरेचं.
अरे त्याला अजून गाठ सुटत नाही.
तर मित्रांनो,
त्याला काय सुट्टी नाही अजून, हे बघ. अर्धा तास झाला गाठ खोलतोय.
पाणी झाल्यानंतर गाठ सोडा.
सिरप आहे. सिरप ह्यो थंडाईचा सिरप आहे.
कोणता सिरप आहे हो?
कोणाला?
याला गाठी सुटत नाही अजून, काय करायचं याचं?
आशिष सारखी बाटली.
त्याची बॉल दाबायचे मग.
अरे जल्दी कर, पनवेल जाणार आहे.
गाठी सोडायचं.
टाकू का?
उलटी थोडं.
काल त्याला काय दिलं नाही म्हणून तो जरा
टाकू का? सिरप आहे, थंडाई सिरप.
हे भेटलं ना तुला?
थंडाई सिरप टाकत आहे उमेश भाऊ.
अरे
अरे
हा, असे फटके मारून टाकायचे.
गम गाडा दिसते भाई,
आवाज आवाज
कट करो कट.
पाठी पटका मार.
केसर नक्की ना?
उलटा चम्मच टाक ना त्यान.
बघते नाल्याशी बोलले.
नाही येते येते.
उम्या उम्या
आला आला.
टाक, अर्धा टाक पूर्ण.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता,
बघू शकतो, असंच टाकायचं असतं ते.
असं टाकायचं असतं.
आणि जर तुम्ही जेवढं शेक करणार तेवढं तुम्ही शेक होणार.
Well shake before use.
Before use.
आणि तसं पाणी पडतंय.
हा, पाणी पडतात.
संपला.
अर्धा टाका. बस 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 बस. हा बस.
अर्धा.
हे काय आहे? यो काजू, बदाम, मगज, खसखस सगळ्याची पेस्ट आहे.
अतिश आशिष.
थंडाई स्पेशल.
थंडाई स्पेशल.
अतीत
आशीष, आशीष का अतीत है,
अतीत अतीत आहे.
आशीष का भी अतीत है.
अतीत आहे.
यायची धर, त्याच्यात दूध टाकू जरा.
अशी पण धरायची असते.
धरणा तुम्ही काय करता?
नको नको, त्याचं व्हिडिओ नको व्हिडिओ.
लवडा तुला दिला काय मागे कशाला लपवलाय?
ठीक आहे, ठीक आहे. काय दिसेल नाही का?
अजून तो मिक्स नाही केला.
टाक तो आता.
कसा राहिलास का?
उम्या तू भांग बनवलंय.
आहे ना माझ्याकडं.
तर काय, आता आपली पार्टी वगैरे झाली, आता आपण सगळे पोहायला जाऊया आणि जो कलर लागले तो धुवून घेऊया.
हमारा मालिक आ रहा है.
ओ शिरती.
तर गाईज, आता आपण पोहण्याचे स्पॉट स्पॉट आले होते बघा सगळं पवतान. आता आमची गँग पण सगळी उडी मारणार आहे.
चला, हे लोक पोहतात.
ड्रायव्हर बघा जरा, आमचा ड्रायव्हर बघा.
परेश भगत, काय लपवत आहेत तुम्ही?
ए, जितू दादा, याला करता उचला टाका माने.
ए चला, माडा उडी माडा.
माडा.
ए, ए मार उडी, चल. ए, ए, आता ए कोणता आहे?
ऑरेंज ऑरेंज आता बघ, ऑरेंज कलर निघलाय.
ए मार, ए धौल मार.
हे चष्मा इथं याला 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 याला. हे बघा, चढता येई नाही.
यो लपडा आहे रे, यो लपडा आहे.
आमचा परेश भोईर पॅडी बाय यांनी उडी मारलेली आहे सूर मस्तपैकी. राजेश कांबळे उर्फ बाब्या हे करंजे केस विचार.
तो गाईज, कुंभमेळ्याने याला जमला नाही यावाला. ते बघा, आता वाशीची खाली नाही उडी मारायला. आयलो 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 आयलो. हर हर महादेव. आयलो आयलो आयलो.
ए, हर हर काके.
तर गाईज, तारक मेहता का उलटा चष्मा मधून आमच्या इकडे जेठालाल पोहायला आलाय. तो बघा.
Struggle is real, struggle is real. बघूया, 120 किलो शशांक कोहली आणि बोट वाकडी झालेली आहे, बोट वाकडी झालेली आहे सर्व दहशत मध्ये. बघूया, चला शशांक कोहली. ओहो, फर्स्ट अटेम्प्ट चालू होतोय. बघूया सेकंड अटेम्प्ट मध्ये शशांक कोहली. ओहो, चढलेले आहेत. बघूया, ऑलमोस्ट. खूपच खराब खराब प्रदर्शन शशांक कोहली यांचा. बघूया परत एकदा.
Guys, यावर 2025 ची आपली होली समाप्त झालेली आहे. आता सगळे आपल्या घरी चालले.
आता ब्रिजवर चाललोय ना?
ब्रिजवर चाललो आहोत आपण.
आता बघा, इथे वर चढत आहेत सर्व. Struggle is real. आता आमच्या बोटीमध्ये ट्रॅफिक झालेले आहे भरपूर. 120 किलोचे 4 सदस्य, 100 किलोचे 3 सदस्य आणि 50-50 किलोचे 6 सदस्य आहेत. टोटल मिळून बोटीमध्ये 1200 ते 1300 किलो असेल.
पाण्यात.
Dolphin, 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 dolphin.
अरे गेला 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 शी.
हा बघा, एक बोटीत आपले डॉल्फिन आहे, छोटा पिल्लू डॉल्फिनचा.
पाण्यावर नाही पोहत आपण. कधी वाजला?
काय?